कळंबा येथील डॉक्टर दाम्पत्याच्या घरातील चोरी उघड, पंधरा तोळे आठ ग्रॅम वजनाचे आठ लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. डॉक्टर सौ दीपाली सुभाष ताईंगडे, राहणार आदिनाथ नगर, कळंबा रोड, कोल्हापूर यांच्या राहत्या घरातून फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दिनांक चार चार दोन हजार चोवीसच्या कालावधीत कोणीतरी अज्ञात चोरट्याने पंधरा तोळे आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची फिर्याद यांनी दिलेल्या तक्रारीवरून करवीर पोलीस ठाणे गुन्हा दाखल झाला आहे. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना नमूद गुन्ह्याचा समांतर तपास करून सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याच्या दृष्टीने योग्य ते मार्गदर्शन करून तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, प्रवीण पाटील, संतोष बर्गे, प्रदीप पाटील, विशाल खराडे व महेंद्र कोरवी यांचे तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा समांतर तपास चालू केला. तपास पथकाने गुन्हा घडलेल्या ठिकाणी भेट देऊन गुन्हा घडल्याची पद्धत व फिर्यादी यांच्या घरामध्ये काम करणारे कामगार याची गोपनीय माहिती मिळवून तपास करीत असताना नमूद पथकातील पोलीस अंमलदार गजानन गुरव यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरची चोरी फिर्यादी यांच्या घरामध्ये कामास येणारा प्रसाद माने यांनी केली असून तो आज रोजी गुजरी कोल्हापूर येथे चोरीचे दागिने विक्रीसाठी घेऊन येणार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मसुटगे व पोलीस पथक यांनी गुजरी कोल्हापूर येथे साध्या वेशात सापळा लावून प्रसाद रघुनाथ माने, वय वीस वर्ष, राहणार सुर्वेनगर, कळंबा, कोल्हापूर यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता प्रथम त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन तपास केला असता त्याने डॉक्टर दीपाली ताईंगडे यांचे घरी चोरी केली असल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याच्या ताब्यातील चोरीचे पंधरा तोळे आठ ग्रॅम वजनाचे आठ लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केले. आरोपीस जप्त केलेल्या मुद्देमालासह पुढील कारवाईकरिता करवीर पोलीस ठाणे येथे हजर केले असून पुढील तपास करवीर पोलीस ठाणे यांच्याकडून सुरू आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, प्रवीण पाटील, संतोष बर्गे, प्रदीप पाटील, विशाल खराडे, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे व नामदेव यादव यांनी केली आहे. Police of India News मीडियासाठी शहर प्रतिनिधी मिलिंद चव्हाण.